नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई व हमाल या पदाचा दोन हजार अठराचा पेपर पाहणार आहोत. आपण कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. तर हा जो पेपर आहे हा ठाणे जिल्ह्याचा आहे आणि यामध्ये पंधरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात गेलेले होते दोन हजार अठराच्या एक्झाममध्ये. ठीक आहे, तर संपूर्ण पेपर हा कशा प्रकारचा होता, कोणकोणते प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारले गेलेले होते, हे संपूर्ण पंधराही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आणि जर तुम्ही कोर्टाचा शिपाई हमाल लिपिकसाठी अर्ज भरला असेल तर याबाबतची सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत राहू. तर बघा मित्रांनो, पंधरा प्रश्न कशा प्रकारचे आहेत. तर तर मित्रांनो, तुम्ही पण या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? एक उजनी, दोन इसापूर, तीन तोतलाडोह की चार जायकवाडी. तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही गेस करा. ठीक आहे, तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते चार जायकवाडी. महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? तर याचं उत्तर आहे बरोबर चार जायकवाडी. प्रश्न क्रमांक दोन, कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? एक केरळ, दोन कर्नाटक, तीन उत्तर प्रदेश की चार आंध्र प्रदेश. तुम्हाला मित्रांनो उत्तर गेस करायचं आहे. तुम्ही उत्तर गेस केलं असेल त्याचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे एक केरळचं. कथकली हा नृत्य प्रकार केरळ. नंबर तीन, कोणत्या वर्षी सचिन रमेश तेंडुलकरला भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले होते? कोणत्या वर्षी सचिन रमेश तेंडुलकरला भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले होते? एक दोन हजार तीन, दोन दोन हजार तीन दोन हजार बारा की चार दोन हजार पंधरा. ठीक आहे मित्रांनो, त्याचं उत्तर तुम्ही गेस करा. तुम्ही जर उत्तर गेस केलं असेल त्याचं बरोबर उत्तर जे आहे ते दोन दोन हजार चौदा. तर सचिन तेंडुलकरला दोन हजार चौदामध्ये भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले होते. तर प्रश्न क्रमांक चौथा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? एक सातारा, दोन सोलापूर, तीन अहमदनगर की चार पुणे. तर मित्रांनो उत्तर गेस करा. याचं उत्तर ठीक आहे, तुम्ही उत्तर गेस केलं असेल त्याचं बरोबर उत्तर जे आहे ते तीन अहमदनगर सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने.
उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न क्रमांक पाच, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? एक रायगड, दोन बोरीवली, तीन बांद्रा की चार ठाणे. ठीक आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे स्थित आहे? मित्रांनो उत्तर गेस करा तुमचं. त्याचं बरोबर उत्तर आहे ते आहे दोन बोरीवली. राष्ट्र संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक सहा, संत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? संत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? एक ग्रामगीता, दोन अमृतानुभव, तीन दासबोध की चार भागवत. ठीक आहे, उत्तर गेस करा मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर माहितीच असेल. त्याचं बरोबर उत्तर आहे एक ग्रामगीता. प्रश्न क्रमांक सात, संसदेच्या कनिष्ठ सभागृहात जागा रिकामी जागा आहेत. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात एक पाचशे पंचेचाळीस, दोन पाचशे पासष्ट, तीन पाचशे तीस की चार पाचशे पंचावन्न. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते एक पाचशे पंचेचाळीस. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्राच्या विधानसभात एकूण किती सदस्य आहेत? महाराष्ट्र विधानसभेत एकूण किती सदस्य आहेत? एक पंच्याऐंशी, दोन अठ्याहत्तर, तीन नव्वद की चार दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो त्याचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल, विधानसभा सदस्य किती असतात महाराष्ट्रात? त्याचं बरोबर उत्तर आहे चार दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? महाराष्ट्रातील भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? एक वर्धा, दोन कृष्णा, तीन तापी की चार गोदावरी. ठीक आहे, त्याचं उत्तर गेस करा मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल. त्याचं बरोबर उत्तर आहे ते दोन कृष्णा नदी. भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? दोन कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक दहा, प्रथम संस्कृत व्याकरण पुस्तक प्रथम संस्कृत व्याकरण पुस्तक अष्टाध्यायी रिकामी जागा यांनी लिहिलेले आहे. प्रथम संस्कृत व्याकरण पुस्तक अष्टाध्यायी यांनी लिहिलेले आहे. एक बाणभट्ट, दोन पाणिनी, तीन सूरदास की चार तुलसीदास. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दोन पाणिनी यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अकरावा, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? एक एकोणीसशे एकोणसत्तर, दोन एकोणीसशे एकाहत्तर, तीन एकोणीसशे एक्क्याऐंशी की चार एकोणीसशे चौऱ्याऐंशी. जगात रामसर करार कोणत्या वर्षी अंमलात आला? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ते दोन एकोणीसशे एकाहत्तर. रामसर करार दोन एकोणीसशे एकाहत्तर.
तर प्रश्न क्रमांक बारावा, भारतातील सर्वात मोठे ज्यूट उत्पादन रिकामी जागा येथे आहे. भारतातील सर्वात मोठे ज्यूट उत्पादन रिकामी जागा येथे आहे. याचे पर्याय बघा, एक गुजरात, दोन महाराष्ट्र, तीन उत्तर प्रदेश की चार पश्चिम बंगाल. तर मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर माहीत आहे का? गेस करा. त्याचं बरोबर उत्तर आहे चार पश्चिम बंगाल. तर प्रश्न क्रमांक तेरावा, पोर्ट ब्लेअर ही रिकामी जागाची राजधानी आहे. पोर्ट ब्लेअर ही रिकामी जागाची राजधानी आहे. एक नागालँड, दोन अंदमान आणि निकोबार बेटे, तीन मिझोराम की चार दादरा नगर हवेली. पोर्ट ब्लेअर ही कशाची राजधानी आहे? गेस करा मित्रांनो. त्याचं बरोबर उत्तर आहे दोन अंदमान आणि निकोबार बेटे. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकावर साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकावर साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? एक अहमदनगर, दोन पुणे, तीन नाशिक की चार सातारा. साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल. त्याचं बरोबर उत्तर आहे ते तीन नाशिक या जिल्ह्यात. साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तीन नाशिक या जिल्ह्यात आहे. आणि प्रश्न क्रमांक पंधरावा आणि शेवटचा, भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? एक पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन राज्यपाल की चार कायदा व न्यायमंत्री. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो मित्रांनो? याचं उत्तर माहीत असेल तुम्हाला. त्याचं बरोबर उत्तर आहे ते दोन राष्ट्रपती. राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले पंधरा प्रश्न संपलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पंधरापैकी बारा किंवा तेरा प्रश्नाची उत्तरे बरोबर गेस केलेले असेल तर सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. ठीक आहे मित्रांनो, हा जो पेपर होता दोन हजार अठराचा होता ठाणे या जिल्ह्याचा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, यामध्ये तुम्हाला भूगोलावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचा भूगोल यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि राज्यशास्त्रावर पण तुम्हाला दोन प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे. आता टी सी एस कंपनी तुमची परीक्षा घेणार आहे, ऑनलाईन तुमची परीक्षा होणार आहे या ठिकाणी आणि टी सी एस कंपनी तुमची परीक्षा या ठिकाणी घेणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण निवड प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे याची माहिती सांगणार आहो. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. उद्या मी पूर्ण व्हिडिओ बनवणार संपूर्ण निवड प्रक्रियाचा. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला न्यायालयासाठी सराव करायचा असेल त्या परीक्षेसाठी वीस प्रश्नाचा सराव याबाबतची व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत राहील. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.